लोकसभा निवडणुकीच्या वेळेस महाराष्ट्रामध्ये कांद्याचा प्रश्न चांगलाच तापलेला होता, ज्याच्यामुळे महायुतीला नाशिक आणि दिंडोरी या दोन लोकसभेच्या जागा गमवाव्या लागल्या असं सांगितलं जातं. विधानसभा निवडणुकीमध्ये कांद्याच्या प्रश्नाला सोयाबीनच्या प्रश्नानं रिप्लेस केल्याचं दिसून येतंय. सोयाबीनच्या हमीभावाचा मुद्दा सध्या मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम विदर्भामध्ये चांगलाच गाजतोय. शेतकरी आणि भाजप नेते pasha patel मंगळवारी हिंगोली विधानसभेमध्ये भाजप उमेदवाराच्या प्रचाराला गेले होते. इथं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या हमीभावावरून भर सभेमध्ये पाशा पटेलांना प्रश्न विचारायला सुरुवात केली, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताना आपल्याला दिसून येतोय. पाशा पटेलांच्या भर सभेत झालेल्या या कोंडीचा फायदा विरोधकांनी उठवलाय आणि सोयाबीन हमीभावावरून सत्ताधारी पक्षाला प्रश्न विचारण्यास सुरुवात केलेली आहे. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी मतदानाचा दिवस जसा जवळ येतोय तसा या सरकारविषयी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसह अन्य शेतकऱ्यांचा रोष वाढत आहे. हे चित्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आज भाजपच्या उमेदवाराच्या प्रचार सभेत सामान्य शेतकऱ्यांनी सोयाबीन हमीभावाच्या मुद्द्यावरून pasha patel यांना जाब विचारला अशा आशयाचं ट्वीट सुद्धा केलेलं आहे. pasha patel सध्या राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत. दोन हजार तेरा साली याच पाशा पटेलांनी एक शेतकऱ्यांची दिंडी काढलेली होती आणि सोयाबीनला सहा हजार हमी भाव द्यावा अशी मागणी त्यांनी तत्कालीन सरकारला केलेली होती. आणि आता हेच pasha patel राज्य सरकारचे समर्थक आहेत आणि महायुतीच्या काळातच सोयाबीनचे हमीभाव पडलेले आहेत असा आरोप त्यांच्यावरती होतोय. पण पाशा पटेलांच्या सभेनं सोयाबीनच्या हमीभावाचा मुद्दा परत एकदा आपल्या इथल्या राजकारणात चर्चेत आणलेला आहे. सोयाबीनच्या हमीभावाचा मुद्दा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रभाव पाडू शकेल का, आणि जर का पाडला तर सोयाबीनचा हमीभाव किती विधानसभा मतदारसंघामध्ये प्रभाव पाडू शकतो याची आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम सोयाबीन हमीभावाचा मुद्दा इतका का तापलेला आहे हे लक्षात घेऊया. महाराष्ट्रात आणि मराठवाड्यातील आठही जिल्हे, पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि अमरावती हे पाच जिल्हे, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक आणि जळगाव हे दोन जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर आणि सातारा या जिल्ह्यामध्ये सोयाबीन हे पीक प्रमुख आहे. आकडेवारीत जर का सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये किमान सतरा जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं पीक हे प्रमुख पीक आहे. महाराष्ट्रामध्ये यावर्षी पाऊस चांगला झालेला आहे, त्याच्यामुळं सोयाबीन पिकामध्ये चांगली वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. या वर्षीच्या खरीप हंगामात महाराष्ट्रामध्ये एकूण एकशे पंचेचाळीस लाख हेक्टरवरती वेगवेगळ्या पिकांचं उत्पादन घेण्यात आलेलं आहे. त्यापैकी एकावन्न लाख हेक्टरवरती सोयाबीन हे पीक घेण्यात आलेलं आहे. म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये एक तृतीयांश पीक हे सोयाबीन घेण्यात आलेलं आहे आणि हजारो शेतकऱ्यांची उपजीविका या सोयाबीनवरती अवलंबून असल्याचं दिसतंय. पण महाराष्ट्रामध्ये एक तृतीयांश पीक हे सोयाबीन जरी असलं तरी सुद्धा त्याला हमीभाव मिळत नाहीये, हा इथल्या शेतकऱ्यांचा प्रमुख प्रश्न आहे आणि जे की वास्तव आहे. म्हणून विधानसभेच्या निमित्तानं सोयाबीनचा मुद्दा तापण्यामध्ये पहिलं प्रमुख कारण आहे सोयाबीनला मिळत नसलेला हमीभाव.
दोन हजार चोवीस पंचवीससाठी केंद्र सरकारकडून सोयाबीनसाठी प्रति क्विंटल चार हजार आठशे ब्याण्णव इतका हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. पण प्रत्यक्षात बाजारात सोयाबीनला हमीभावाच्या खालीच भाव मिळताना दिसून येतोय. सोयाबीनची आवक बाजारात ऑक्टोबर ते डिसेंबर या तीन महिन्यामध्ये होते, पण पूर्ण ऑक्टोबर महिन्यामध्ये सोयाबीनचा दर हा चार हजार शंभर रुपयांच्या आसपास राहिलेला आहे. म्हणजे केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या हमीभावानुसार प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या हातामध्ये सातशे ते सहाशे रुपये कमी पडत आहेत, ते सुद्धा प्रति क्विंटल मागं. तसंच अनेक कृषी तज्ज्ञांच्या मते मागील काही वर्षाच्या तुलनेमध्ये यावर्षी सोयाबीनचा कमी भाव मिळालेला दिसून येतोय. दोन हजार एकवीसमध्ये शेतकऱ्यांना सरासरी पाच हजार नऊशे ऐंशी रुपये इतका हमीभाव मिळाला. दोन हजार बावीसमध्ये हा भाव पाच हजार चारशे पंचवीस इतका मिळाला आणि दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीनचा भाव घसरून चार हजार आठशे चोपन्न इतका झालेला आहे. म्हणजे मागील तीन ते चार वर्षामध्ये सोयाबीनचा भाव हा सातत्याने घसरताना दिसून येतो आणि याचा फटका या सर्व सतरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बसल्याचं स्पष्ट होत आहे. सोयाबीनचे हमी भाव इतके का पडलेले आहेत याचं कारण काय ते जाणून घेऊयात. यामागचं प्रमुख कारण आहे सोयाबीनचे जागतिक स्तरावरती झालेलं विक्रमी उत्पादन. जागतिक स्तरावरती अमेरिका, ब्राझील, अर्जेंटिना, चीन आणि भारत हे पाच देश नव्वद टक्के इतकं सोयाबीनचं उत्पादन घेतात. त्यामुळं या देशातील मागणी, पुरवठा, उत्पादन आणि विक्री यांचा सोयाबीनच्या हमी भावावरती डायरेक्ट परिणाम होतो. यंदा अमेरिका, ब्राझील आणि अर्जेंटिना यांनी सोयाबीनचं विक्रमी उत्पादन घेतल्याचं बोललं जाते. त्यामुळं भारतातल्या सोयाबीनच्या निर्यातीला मर्यादा आलेल्या आहेत आणि सोयाबीनचा भाव घसरलेला आहे. पण सोयाबीनचे भाव जरी घसरलेले असले तरी सुद्धा सप्टेंबर महिन्यामध्ये कृषीमंत्री धनंजय मुंडेंनी राज्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी केंद्रे तातडीने सुरू होतील असे निर्देश दिले होते. पण प्रत्यक्षात या सोयाबीनच्या केंद्राचे निर्देश कागदावरतीच राहिले आणि याच्यातून शेतकऱ्यांना काहीच फायदा झालेला नाही असं कृषी तज्ज्ञ म्हणतात. थोडक्यात जागतिक स्तरावरती सोयाबीनचं वाढलेलं उत्पादन आणि सरकारनं हमीभावानुसार सोयाबीनची खरेदी न करणं हे शेतकऱ्यांच्या रोषाचं प्रमुख कारण आहे. आता ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये हे सोयाबीनचे पडलेले भाव सत्तेवरती असणाऱ्या महायुतीला किती डॅमेज करू शकतात हे समजून घेऊयात. तर वर सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रात सतरा जिल्हे असे आहेत जिथं सोयाबीन हे प्रमुख पीक आहे. त्यातल्या त्यात मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातील पाच जिल्हे सोयाबीनच्या हमी भावावरून महायुतीला चांगलंच डॅमेज करू शकतात. कसं तर मराठवाड्यामध्ये एकूण आठ जिल्हे आहेत आणि शेहेचाळीस विधानसभा मतदारसंघ आहेत. मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, परभणी, लातूर, नांदेड, धाराशिव या आठ जिल्ह्यांमध्ये सोयाबीन हे प्रमुख पीक आहे. त्याच्यामुळं सोयाबीनच्या हमीभावाचा मराठवाड्यातील शेहेचाळीसच्या शेहेचाळीस विधानसभा मतदारसंघांवरती प्रभाव पडतो. आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टर सध्या प्रभावी आहे. त्याच्यामुळं या विभागात ओबीसी विरुद्ध मराठा अशी निवडणूक होण्याची चिन्ह होती. पण सोयाबीन उत्पादन घेणारा शेतकरी सर्व जाती धर्मातला असल्यामुळं ओबीसी मतं सुद्धा महायुतीपासून दुरावली जाऊ शकतात. महायुतीमध्ये सध्या मराठवाड्यामध्ये भाजपच्या वीस जागा, शिंदे गटाच्या सोळा जागा, अजित पवार गट दहा जागा तर रासप एक जागा लढवतीये. त्याच्यामुळं सत्ताधारी असणाऱ्या महायुतीला सोयाबीनच्या हमीभावावरून फटका बसण्याची शक्यता जास्त असल्याचं बोललं जाते. महायुतीला सोयाबीनच्या हमीभावावरून डॅमेज करल असा दुसरा प्रदेश जो आहे तो म्हणजे पश्चिम विदर्भाचा. पश्चिम विदर्भामध्ये अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा हे पाच जिल्हे आहेत. यात वाशिम, बुलढाणा, अकोला आणि यवतमाळ हे चार जिल्हे सोयाबीन उत्पादक जिल्हे म्हणून ओळखले जातात. अमरावतीमध्ये विधानसभेच्या आठ जागा, यवतमाळमध्ये सात जागा, वाशिममध्ये तीन जागा, अकोल्यामध्ये पाच जागा आणि बुलढाण्यामध्ये सात जागा अशा पश्चिम विदर्भामध्ये एकूण विधानसभेच्या तीस जागा आहेत. यापैकी सत्ताधारी महायुतीमध्ये भाजप पश्चिम विदर्भात वीस जागा, शिंदे गट सात जागा, अजित पवार गट तीन जागा लढवताना दिसून येते. त्याच्यामुळे पश्चिम विदर्भात सोयाबीनच्या हमीभावावरून महायुतीला फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच पश्चिम विदर्भामध्ये भाजप जास्त जागा लढत असल्यामुळं भाजपला सोयाबीनच्या हमीभावावरून डॅमेज होण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. यासोबतच पश्चिम विदर्भातील यवतमाळ आणि वाशिम हे दोन जिल्हे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं केंद्र म्हणून सुद्धा ओळखले जातात. सध्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा मुद्दा पुन्हा समोर येताना दिसतोय, ज्याचा फटका सत्ताधारी महायुतीला बसू शकतो. मराठवाडा आणि पश्चिम विदर्भाशिवाय नाशिक आणि जळगाव हे उत्तर महाराष्ट्रातील दोन जिल्हे सुद्धा सोयाबीनचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेतात. नाशिक जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या पंधरा जागा आहेत तर जळगावमध्ये अकरा जागा आहेत. नाशिक जिल्ह्यात भाजप पाच, अजित पवार गट सात आणि एकनाथ शिंदे गट तीन जागा लढवत आहेत. जागा वाटपावरून नाशिक जिल्ह्यामध्ये अजित पवार गटाला सोयाबीनच्या या एकूण मुद्द्याचा जास्त फटका बसू शकतो. तर जळगाव जिल्ह्यामध्ये अकरा विधानसभेच्या जागांपैकी पाच जागा भाजप, पाच जागा शिंदे गट आणि एक जागा अजित पवार गट लढतोय. इथं शिंदे गट आणि भाजपला सोयाबीनच्या दराचा फटका बसू शकतो. उत्तर महाराष्ट्रातील या दोन जिल्ह्यांशिवाय सोलापूर, नगर आणि सातारा या पश्चिम महाराष्ट्रातील तीन जिल्ह्यांमध्ये सोयाबीन पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वाढलेली आहे. पण इथले शेतकरी सोयाबीनसोबत ऊस सुद्धा एक प्रमुख पीक म्हणून घेतात. त्याच्यामुळे या तीन जिल्ह्यांमध्ये ऊस पीक जे आहे ते सोयाबीनची उणीव भरून काढतं. त्याच्यामुळं सोयाबीन हमीभावाचा फटका इथं कमी बसण्याची शक्यता आहे. आता या सर्व मुद्द्यांवरून हे लक्षात येते की महायुतीला सोयाबीनचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. ते आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.